नमस्कार, मराठी क्लासिक knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी समोर मोबाईलची बॅग कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही खास मदर्स डेसाठी आपल्या आईसाठी विणलेली आहे. याची सुरुवात ही इथून झालेली आहे आणि एक अशी लांब पट्टी बनवून त्याचं रूपांतर नंतर मोबाईल केसमध्ये झालेलं आहे. यामध्ये सेलफोन अगदी व्यवस्थित बसतो. करायला सोपा प्रकार आहे, जरा नवीन प्रकार आहे. ही बॅग विणण्यासाठी सर्वसाधारणपणे 35 ते 40 ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे आणि अगदी कमी वेळात होते. खास ही सेल फोनची बॅग आपल्या आईसाठी आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. या 8 नंबरच्या म्हणजेच 4 mmच्या सुया आहेत, 4 प्लायचा धागा आहे. सुईवर एकूण 10 टाके घातलेले आहेत. तर ह्या सुरुवातीच्या 2 ओळी याप्रमाणे विणायच्या आहेत. पहिल्यांदा हे 10 टाके सगळे सुलट विणून घ्यायचे. 10 टाके विणले सुलट. आता याच्या पुढे 9 टाके नवीन घालायचे आहे. तर ते नवीन टाके याप्रमाणे वाढवायचे. हा पहिला टाका आणि दुसरा टाका त्याच्यामधून सुई घालायची आणि याप्रमाणे टाका काढला की तो या सुईवर अडकवायचा. एक टाका झाला, हे असं ओढायचं आहे. त्यानंतर याप्रमाणे टाके एकूण 9 घालायचे आहेत. 2 3 4 7 8 आणि 9. सुईवर 10 टाके होते ते आता 19 टाके झालेले असणार आहेत. हे बघा, 19 टाके झाल्यानंतर एक ओळ सुलट विणून घ्यायची. तर टाके वाढवल्यानंतरची ही एक ओळ सुरुवातीची आहे. हे पहा, हे याप्रमाणे दिसणार आहे. आता सुईवर 19 टाके आहेत. आता ज्या 4 ओळी आपण घालणार आहोत त्याच पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. तर त्यातली पहिली ओळ सुलट बाजूला ही राईट साईड असणार आहे. तर एक सुलट विणायचा, त्यानंतर या दुसऱ्या टाक्याचे एकाचे 2 करायचे, म्हणजेच एकाच टाक्यातून एकदा पुढून विणायचं आणि त्याच टाक्यातून पाठीमागून विणायचं, की एकाचे 2 होतात. त्यानंतर 6 टाके सुलट, 4, 5, 6. त्यानंतर हे मधले टाके आहेत ते याप्रमाणे विणायचे. हे जे 2 टाके आहेत ते एकदम एकाच वेळी असे न विणता उचलून घ्यायचे. पाठीमागच्या टाक्यातून आणि पुढच्या टाक्यातून एकदमच सुई घालायची आणि त्याच्या पुढचा टाका सुलट विणायचा. हे उचललेले जे टाके आहेत ते यावरून काढून टाकायचे याप्रमाणे. त्यानंतर पुन्हा 6 टाके सुलट, 6 सुलट, या एकाचे पुन्हा 2 करायचे, शेवटचा टाका सुलट. याप्रमाणे ही पहिली ओळ झाली. इथे मध्ये आपण 2 टाके कमी केले, ते इथे एकाचा 2 केला आणि इथे एकाचा 2 केला, त्यामुळे ते बरोबर टाके आहेत तसेच तेवढेच राहणार आहेत. म्हणजे 19 टाके होते तर 19च राहणार आहेत, कुठलेही टाके इथे कमी अथवा जास्त होत नाहीत. ही दुसरी ओळ रॉंग साईड किंवा उलट बाजूला सगळी उलट करायची आहे. सगळे टाके उलट विणायचे, सगळे टाके उलट विणले. दुसरी ओळ झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला 9 टाके उलट विणायचे. 7, 8, 9. हा मधला टाका आहे तो सुलट विणायचा, पुन्हा 9 टाके उलट विणायचे. 9 टाके झाले. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ 9 टाके सुलट विणायचे, 8 आणि 9. हा मधला एक टाका उलट विणायचा, पुन्हा 9 सुलट. ही चौथी ओळ आहे उलट बाजूची. 4 ओळी पूर्ण झालेल्या आहेत. हे याप्रमाणे दिसणार आहे. हे बघा, या 4 ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. आणखीन एकदा आपण बघूया. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला 1 सुलट, एकाचे 2 करायचे, 6 टाके सुलट, 6 2 उचलून घ्यायचे, 1 सुलट विणायचा, उचललेले 2 या 1 वरून काढून टाकायचे, पुन्हा 6 सुलट, एकाचे 2 करायचे, शेवटचा टाका सुलट. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ पूर्ण उलट विणायची, 19 टाकेच असणार आहेत सुईवर.
दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ राईट साईडला किंवा सुलट बाजूला 9 उलट, 9, 1 सुलट, पुन्हा 9 उलट. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ उलट बाजूला 9 सुलट, 1 उलट, हा मधला टाका असतो, पुन्हा 9 सुलट. हे याप्रमाणे दिसत आहे. ह्याच 4 ओळी पुन्हा रिपीट करायच्या आहेत आणखीन 2 वेळा. हे विणताना कुठलंही सुयांचं किंवा लोकरीचं माप नाही आहे, त्यामुळे सर्वसाधारणपणे याची रुंदी ही 5 इंच इतकी आहे दिसत असेल तर आपल्या सेलफोनच्या मापाप्रमाणे 2-2 टाके तुम्ही कमी करू शकता किंवा वाढवू शकता. सर्वसाधारण याचं माप असं असेल म्हणजे आपल्या अगदी व्यवस्थित मापाची ती बनेल. 4 ओळी आणखीन 2 वेळा घालून घेऊया, मग आपल्याला कलर चेंज करायचा आहे. हे पहा, या 4 ओळी आणखीन 2 वेळा विणलेल्या आहेत. तर आता कलर बदलायचा आहे, पण हे बघा सर्वसाधारणपणे हे 2.5 ते 2.75 इंच इतकं आहे. तुम्ही घेतलेल्या सुया आणि लोकर याच्याप्रमाणे थोडंफार कमी जास्त असू शकतं. तर सर्वसाधारणपणे एवढं लक्षात ठेवायचं आहे की हे कमीत कमी 2.5 इंच तरी विणायचं आहे. मग कदाचित तुम्हाला 4 ओळी जास्त घालाव्या लागतील किंवा 4 ओळी कमी घालाव्या लागतील. आता ही सुलट बाजूच आहे, सुलट बाजूनेच कलर बदलायचा आहे. इथे हा धागा छोटासा असा कट करायचा आहे. या 4 ओळी आता कंटिन्यू करायच्या आहेत. सुरुवात करताना खाली इतका इतका धागा सोडायचा आहे, म्हणजे त्याच ह्याने आपल्याला शिवता येईल. तर इथे जरा मोठा धागा सोडायचा, नंतर वेगळा लावायला नको. तर हे बघा इतका इतका धागा असा सोडलेला आहे आणि या धाग्याची याला एक गाठ घालून घ्यायची आहे. हे बघा इतका इतका सोडलेला आहे धागा, म्हणजे तोच धागा आपण शिवण्यासाठी वापरू शकतो. तर पुन्हा पहिली ओळ आता नवीन धागा लावल्यानंतर पहिला सुलट विणल्यानंतर एकाचे 2 करायचे, 6 टाके सुलट, 2 उचलून घ्यायचे, 1 सुलट विणायचा, उचललेले 2 यावरून काढून टाकायचे, पुन्हा 6 सुलट, एकाचे 2, शेवटचा टाका सुलट. याचप्रमाणे या चार ओळी घालायच्या आहेत. ज्याप्रमाणे या घातल्या त्याप्रमाणे इथे फक्त कलर आपण बदललेला आहे. हे किती विणायचं इथून पुढे कलर चेंज केल्यानंतर, तर याप्रमाणे माप घ्यायचं आहे. आपला मोबाईल आहे तो 6.5 इंच उंची याची असेल तर त्याच्या दुप्पट इथून पासून विणायचं आहे. म्हणजे एकूण 13 इंच इतकं होईपर्यंत हे मला विणावं लागणार आहे. आपल्याला सेलफोनसाठी विणायचं आहे तेवढं विणायचं आणि मग थांबायचं आहे. हे थोडं विणून झाल्यावर आपण माप पण घेऊ शकतो की किती लागेल. कंप्लीट मोबाईलला असं कवर होईल इतकं इथून पुढे ह्या कलरने विणायचं आहे. तर ते विणून घेऊया आपण. या चार ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या. ही अशी पट्टी तयार झालेली आहे विणून. याप्रमाणे हे असं फोल्ड होईल. तर हे फोल्ड केल्यानंतर आपल्या फोनचं माप जेवढं असेल तेवढी ही पट्टी विणायची आहे. हे वरची अशी फ्लॅप आहे. ही मी विणलेली जी पट्टी आहे ती साधारणपणे 15.5 इंच इतकी आहे. हे माप आपल्या फोनच्या मापाप्रमाणे असणार आहे. आता टाके बंद करायचे आहेत. टाके सुलट बाजूनेच बंद करायचे आणि ह्या चार ओळी पूर्ण झाल्यानंतरच करायचे आहेत. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा, पुन्हा पुढचा विणायचा, पुन्हा पाठीमागचा काढून टाकायचा. याप्रमाणे सगळे टाके बंद करून घ्यायचे आहेत. सगळे टाके बंद झालेले आहेत. सुई काढून घ्यायची. ही जी बाजू आहे ती शिवण्यासाठी इथेच धागा सोडायचा आहे. तर इतका इतका साधारण इतका डबल पुरेल इतका धागा इथे कट करायचा आणि या टाक्यातून हा धागा काढला की हा टाका बंद होऊन जातो. शिवण्यापूर्वी हे जे धागे आहेत ते असे साईडला इथे लपवून टाकायचे आहेत. एकदा खालती एकदा वर, टाक्यांची दिशा ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे लपवायचे. हे बघा याप्रमाणे हाही धागा याचप्रमाणे लपवून टाकायचा. हे शिवायचं कसं बघूया. ह्या अशा ज्या पट्ट्या बनलेल्या आहेत त्यातली ही एकच अशी येईल इतपतच हे फोल्ड करायचं आहे आणि शिवायचं आहे. हे असं इथं बरोबर फोल्ड केलेलं आहे आणि आता शिवायचं आहे. हे समोरासमोर जे टाके दिसतात आडवे त्यातून हे घेऊन शिवायचं आहे. हे बघा, हे असं घेतलं की पुन्हा त्यातनंच एक अशी गाठ घालायची आणि हे समोरासमोर जे आडवे टाके दिसतात त्यातून याप्रमाणे शिवायचं आहे. एकाच बाजूने शिवायचं, म्हणजे इकडूनच सुरुवात केली असेल तर याप्रमाणे, एकदा इकडून एकदा इकडून असं नाही शिवायचं आहे. हे याप्रमाणे एकसारखं शिवत जायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित दिसेल. आपण सुलट बाजूनेच शिवत आहोत. हे दोन असे आडवे टाके दिसतात, त्यातून हे असं घेत जायचं. अगदी सोपं आहे हे शिवायला. हे बघा, हे बघा याप्रमाणे. तर ही बाजू आणि ही बाजू अशी दोनही शिवायची आहे. या बाजूला सुद्धा इथे धागा सोडलेला आहे, तर त्याच धाग्याने ही पण बाजू शिवायची, म्हणजे वेगळा धागा जोडायला लागणार नाही. इथपर्यंत आपण दोनही बाजू शिवून घेऊया. इथेपर्यंत हे शिवून झालेलं आहे. ही पण बाजू शिवलेली आहे. शेवटी इथून असा धागा आतमध्ये घालायचा आतल्या बाजूने. शेवटचं फिनिशिंग याप्रमाणे करायचं आहे. इथे काढल्यानंतर इथे अशी एक गाठ घालून घ्यायची. हा जो धागा आहे तो पुन्हा इथे असा लपवत जायचा आहे आणि हा असा खाली वर करत सगळा धागा संपवायचा आहे. याप्रमाणे अडकवण्यासाठी बंद करायचा आहे तर सुईवर 4 टाके घालून घ्यायचे. ह्या एका टोकाच्या सुया आहेत आपल्या नेहमीच्या. माझ्या आणखीन व्हिडिओमध्ये सुद्धा ही कशी विणायची ते आहे, पुन्हा एकदा बघूया. हे 4 टाके पहिल्यांदा विणायचे. यानंतर सुई फिरवायची नाही आहे, तर हे 4 टाके पुन्हा या सुईवर घ्यायचे याप्रमाणे जसे आहेत तसे. या सुईवर घेतल्यामुळे हा जो धागा पहिल्या टाक्याला येतो तो शेवटच्या टाक्याला असणार आहे. त्यानंतर पुन्हा हे 4 टाके सुलट विणायचे. पुन्हा हे 4 टाके या सुईवर घ्यायचे, पुन्हा विणायचे. याप्रमाणे ही कृती अशीच चालू ठेवायची की आपोआप खाली ही कॉर्ड किंवा हा बंद बनत जातो. तर ह्या एका टोकाच्या जेव्हा आपण सुया वापरणार आहोत त्यावेळी याप्रमाणे प्रत्येक वेळी हे टाके दुसऱ्या सुईवर काढून घ्यावे लागतात आणि मग विणावे लागतात. पण त्याच्याऐवजी या प्रकारच्या सुया वापरल्या की ज्याला दोनही बाजूने टोके आहेत तर ते किती सोपं जातं हे आपण पाहूया.
नेहमीप्रमाणे हे टाके पहिल्यांदाच फक्त उचलून घ्यावे लागतील. याप्रमाणे आता ही सुई बाजूला ठेवायची आणि याप्रमाणे या दोन टोकाच्या दोन सुया आहेत. तर या दोन टोकांच्या सुयांवर विणताना विणायची पद्धत तीच आहे, फक्त टाके सुईवर काढून घ्यावे लागतात, ते घ्यावे लागत नाहीत. हे बघा, आता या सुईला दोन टोके असल्यामुळे हे टाके या सुईवर न काढून घेता फक्त दुसऱ्या टोकापर्यंत असे स्लाइड करायचे आहेत किंवा सरकवत आणायचे आहेत. धागा आपोआप पाठीमागच्या टाक्याला येतो. हे असेच विणायचे, पुन्हा ते विणायचे, पुन्हा हे टाके दुसऱ्या टोकापर्यंत सरकवत आणायचे. याप्रमाणे केल्यामुळे लवकर लवकर बनत जाते, फास्ट बनते. पुन्हा विणायचे. तर याप्रमाणे ही अशीच कृती चालू ठेवायची आहे. तुम्ही क्रोशेनं सुद्धा तुम्हाला जर विणता येत असेल तर विणून लावू शकता. ही आपोआप खाली अशी कॉर्ड बनत जाईल. तर आपल्याला जेवढी लांब हवी आहे तेवढी ही बनवायची आहे, अशी इथून जोडायची आहे. तर शक्य असेल तर या अशा दोन टोकांच्या सुया वापरायच्या. कॉर्ड विणून झालेली आहे. आपल्याला जितकी लांब हवी आहे तितकी विणायची. याप्रमाणे ही वापरून वापरून आणखीन सैल होते, तर सुरुवातीला थोडीशी कमीच ठेवायची आहे. 23 इंच इतकी ही विणलेली आहे. टाके याप्रमाणे बंद करायचे, जसे आहेत त्याप्रमाणेच विणत जायचे. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे इथे इतका इतका धागा कट करायचा, त्यानेच शिवायचं आहे आपल्याला. हा धागा यातून काढला की हा टाका बंद होऊन जातो. हे बघा, अशी सुंदर कॉर्ड झालेली आहे. बाहेरच्या बाजूने ही अशी इथे शिवून टाकायची आहे. इथे अशी पकडायची आणि इथे एक 2-4 टाके घालून टाकायचे. त्यानेच आपण हा धागा सोडलेलाच आहे, त्यानेच शिवायचं.
हे बघा, याप्रमाणे हा धागा इकडेच असा लपवून टाकायचा. याही बाजूला आपण याचप्रमाणे अशी प्लेन करून घ्यायची आणि पुन्हा इथे एक याचप्रमाणे इथे 4 टाके घालून घ्यायचे की बरोबर हा इथे बसतो. त्याचप्रमाणे इथे फोल्ड करून इथे एक प्रेस बटन पण लावून घ्यायचं आहे की आपली पूर्ण पाऊच तयार झालेली असेल. सेलफोनची बॅग तयार झालेली आहे. हे बघा, ही पाठीमागून अशी दिसते. अगदी सोप्या पद्धतीने विणलेली आहे बॅग. कुणालाही सहज विणता येण्यासारखी आहे. दिसतेही खूप छान. तुमच्याही आईला नक्कीच आवडेल. या बॅगमुळे फोन विसरण्याची शक्यता कमी आहे. तर तुम्हालाही आवडेल अशी आशा आहे. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.